बापू बिरू वाटेगावकर हे अन्यायाच्या विरोधात लढणारा एक योद्धा
हम्म.
असं त्यांचं, त्यांना सगळे प्रेमानं आप्पा म्हणत असत.
बर, आप्पा म्हणायचे.
आप्पा बापू बिरूंना. तर आप्पांच्या गावामध्ये
हम्म.
जे गावगुंड गावटके हे गोरगरिबांच्यावर अन्याय करत होते.
हो हो. हम्म हम्म.
पण त्यांचं एवढं अन्याय हे वाढलं की कुणी ह्या लोकांना म्हणजे रोखायचं, कुणीही त्या लोकांना म्हणजे एक एक सात आठ जणांचं टोळकं होतं ते, म्हणजे महिलांच्यावर अत्याचार करणे, गोरगरिबांच्यावर अत्याचार करणे, त्यांचं एवढं वाढलं की त्यांना कुणी म्हणजे गाव भ्यायला लागलं त्यांना.
हम्म हम्म. हम्म. बर. हम्म हम्म.
मग ज्यावेळेला म्हणजे कायद्याच्या माध्यमातून लोकांनी बघितलं तरीसुद्धा त्यांना कायदासुद्धा रोखू शकत नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
अशी जेव्हा परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला मग कसं असतं, कधी कधी मग कायदा हातात घेणारे लोक ही समाजाच्या रक्षणासाठी जन्माला येतात.
हम्म. हम्म.
त्यापैकी एक नाव म्हणजे बापू बिरू वाटेगावकर आप्पा. आणि आप्पाने मग कायदा हातात घेतला.
हम्म.
त्यांना माहीत होतं की आपण जर कायदा हातात घेतला तर आपल्या संसाराची जी घडी आहे ती विस्कटणार आहे, आपल्याला त्रास होणार आहे, आपल्या कुटुंबाला त्रास होणार आहे.
हम्म. हम्म. हो. बरोबर. हम्म. हो, नक्कीच. हम्म.
पण त्यांनी त्याचा कसलाही विचार न करता त्यांनी काय गावगुंडांना त्यांच्या स्टाईलमध्ये धडा शिकवला, त्यांचा पारिपत्य केलं, त्यांचं म्हणजे त्यांचा म्हणजे त्यांना हेच करून टाकलं.
हम्म. काय स्टाईल होती हो?
म्हणजे कायदा हातात घेणे म्हणजे काय करणं, नाहीच करून टाकलं.
नाहीसं करून टाकलं.
कारण का समाजाला जो माणूस त्रासदायक ठरायला लागला, समाजाला जो म्हणजे गोरगरिबांच्या महिलांच्या अत्याचार करणे, अशा माणसाला आणि को सहन कोण करणार?
बरोबर. हम्म. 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 हम्म.
आणि कायदा जर इथं समर्थ ठरत असेल अशा लोकांना, तर मग आप्पांसारख्या लोकांनी कायदा हातात घेऊन लोकांना न्याय मिळवून दिला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग तोच कायदा परत आप्पांच्या मागं आप्पांना पकडायला धावायला लागला.
अच्छा.
कायदा जिथं असमर्थ ठरला, जिथं पोलीस यंत्रणा असमर्थ ठरली, पोलीस त्या लोकांचं काही म्हणजे त्यांचा जो उत्मात आहे ते थांबवू शकत नव्हते.
हम्म. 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 हो. हम्म.
तेच पोलीस परत आप्पांनी त्या गावगुंडाचा गावटांग्याचा उत्मात थांबवला, त्यांना अद्दल घडवली.
हम्म. हम्म.
त्याच आप्पांना पकडायला परत पोलीस त्यांच्या पाठीमागं धावले, असा एक त्यामधला गोष्ट आहे.
हम्म.
आणि तुम्हाला एक सांगतो की मी आप्पांना अनेक वेळा भेटलो होतो, त्यांची मुलाखतसुद्धा घेण्याचा योग मला आला होता.
बर.
मी दिव्य मराठीमध्ये आप्पांच्याबद्दल एक आर्टिकल लिहिलं होतं, बापू बिरू नावाचं एक कैवारी वादळ.
हम्म. हम्म. बर.
हां, मग त्यांना मी अनेक प्रश्न विचारायचो. म्हणजे म्हणजे मी ज्यावेळेला म्हणजे लहानपणापासून मी त्यांच्याबद्दल ऐकत होतो.
हम्म. हम्म. बर.
आम्ही लहान असताना आठवी नववीच्या वर्गात असताना त्यावेळी गावोगावी स्पीकरवर त्यांचे छगन चौगुले नावाचे एक कलावंत होते, ते गोंधळ या स्टाईलमध्ये म्हणजे गाणी म्हणायची किंवा कथा सांगायची.
हम्म. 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 हम्म.
तर छगन चौगुलेंचं बापू बिरूंच्या बद्दल गायलेलं जे गीत आहे त्याची कॅसेट्स गावोगावी लागायची, अगदी लग्नामध्ये, कुठल्या कार्यक्रमामध्ये, आणि लोक ती आपुलकीनं ऐकायची.
हम्म. बर. हम्म.
आणि त्यानंतर मग मंगला बनसोडे यांनी एक वगनाट्य आणलं तमाशाच्या माध्यमातून, आणि ते तमाशा बघण्यात सुद्धा मला योग आला.
हम्म. तमाशा कलावंत. हम्म. बर.
मी एक चार ते पाच वेळा ते बापू बिरूंचा कणबा जेलचा कैदी अर्थात बापू बिरू वाटेगावकर असं त्याचं टायटल होतं.
हां. हम्म हम्म. बर.
आणि तुम्हाला सांगतो, ज्यावेळी बापू बिरूंची एंट्री व्हायची म्हणजे त्या तमाशामध्ये, म्हणजे आणि तो तमाशाचा काळ होता, लोक तमाशाला जायची, म्हणजे लहानापासून थोरापर्यंत सगळी लोक, म्हणजे हजारो लोक तमाशाला गोळा व्हायची.
हम्म. तमाशामध्ये जायची. हम्म.
आणि बापू बिरूंचा जर वग ज्या दिवशी असेल त्या दिवशी गर्दी, तुफान गर्दी असायची, तुम्हाला सांगतो, एवढं वलय होतं.
हम्म. एवढं वलय त्या माणसाचं.
आणि बापू बिरूंचं ज्यावेळेला बापू बिरू तुरुंगात होते, पण तमाशात म्हणजे लोक बा ज्यावेळेला बापू बिरूंची एंट्री म्हणजे तमाशातल्या कलावंताची, बापू बिरूंचं म्हणजे पार्ट करणारा तो कलावंत ज्यावेळेला यायचा त्यावेळी जो जल्लोष व्हायचा लोकांच्यामध्ये, हास्य म्हणजे टाळ्या शिट्ट्या असे लोक हात करायचे त्यांना, असे एवढं ते बापू बिरूंचं वलय होतं.
हां. हम्म हम्म. वेश वेशभूषा करणारा. त्या लोक.
ज्यावेळी बापू बिरूंचं म्हणजे ते तुरुंगातून बाहेर आले त्यावेळी त्यांना बघण्यासाठी त्यांच्या बोरगाव ह्या गावी अक्षरशः रीग लागली लोकांची.
हम्म. हम्म. बर. हम्म.
बापू बिरू यांना आप्पांना बघायला लोक जात होती, म्हणजे आजोबा नातवाला घेऊन बघायला जात होता बापू बिरूंना आप्पांना, म्हणजे वडील मुलग्याला घेऊन जात होते,
बर. हम्म हम्म.
आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्या मुलींना घेऊन जात होत्या. बाप्पा कसे आहेत, ज्या आप्पांची बापूबिरूंची कीर्ती आपण ऐकलेली आहे म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून, तर एकमेव असं उदाहरण आमच्या बघण्यात होतं.
हम्म. हो. बरोबर. हम्म.
म्हणजे आम्ही F Y S Y T वायच्या काळामध्ये हा सगळा घडलेला प्रसंग आहे.
हम्म.
वर्तमानपत्रामध्ये त्यांच्या बातम्या यायच्या, गावोगावी आप्पांचे सत्कार.
हो. हम्म.
मी एकदा म्हणजे दहिवडीवरून विट्याला येत होतो मोटरसायकलनं, त्यावेळी मला मायणीच्या चौकामध्ये प्रचंड गर्दी दिसली.
बर. हम्म हम्म.
गर्दी कसली आहे म्हणून मी गेलो तर ती गर्दी बापू बिरूंना बघण्यासाठी जमा झाली.
हम्म.
ते कुणीकडून तरी आप्पा बापू बिरू हे निघाले होते, वाटत काही लोकांनी त्यांना थांबवलं, त्यांना बायका ओवाळत होत्या आणि तिथला प्रत्येक माणूस त्यांचं दर्शन घेत होता.
हम्म. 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 हम्म.
हा
त्यांच्याकडे काय दिव्य शक्ती वगैरे होती का?
दिव्य शक्ती म्हणण्यापेक्षा समाजातल्या अन्यायाविरुद्ध प्रामाणिकपणे पेटून उठण्याची जी त्यांचा जो स्वभाव होता, झुंजार माणूस, म्हणजे अन्याय सहन होत नव्हता त्यांना.
हम्म. हं. हं.
आणि त्यांच्याबद्दल काय झालं नव्हतं, म्हणजे स्व व्यक्तिगत अन्यायासाठी लढणारा माणूस नव्हता तो.
हो.
समाजातल्या गोरगरिबांना त्रास देणारा, छळ करणाऱ्या माणसांच्या विरोधामध्ये त्यांनी बंड केलं. त्यासाठी त्यांनी कायदा हातात घेतला आणि लोकांना न्याय मिळवून दिला. म्हणजे विचार करा तुम्ही, त्या माणसाला जर बघण्यासाठी गावोगावी सत्कार झाले त्यांचे.
हो, हो, हो.
विट्याला त्यांचा एक मोठा सत्कार समारंभ झाला, सांगलीला सत्कार, अनेक ठिकाणी लोक त्यांना बोलवून सत्कार करायचे.
हं, हं. बरोबर.
आणि ते ते मग एक पाच ते दहा मिनिटाचं भाषण द्यायचे फक्त.
हं.
लोक कानामध्ये, म्हणजे आपण म्हणतो का नाही, म्हणजे प्राण कानात प्राण आणून ऐकणे किंवा अगदी मनापासून ऐकणे, असं म्हणजे इतकं ते तो मी पाहिलेलं आहे सगळं, म्हणजे मला ते आठवतंय.
हं. हं. एवढं त्यांचं हे
आणि फार त्यांचा जो काळ होता सगळा, आणि ते त्यावेळेला म्हणजे थकलेले होते, वय झालं त्यांचं, त्यांना धरून वगैरे आणलं जायचं.
हं, हं. हं, हं. बरं. तुम्ही पण आता उल्लेख केला की तुम्ही भेटायला जाय
आणि एकदम मी त्यांना एक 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 चार ते पाच वेळा त्यांना भेटलो होतो.
बरं.
म्हणजे त्यांचा कार्यक्रम मी अनेक ठिकाणी बघितले होते.
हं, हं, हं.
आणि ते खूप चांगलं, म्हणजे स्वभाव त्यांचा इतका असा होता की त्यांनी एवढं असं आक्रमक त्यांनी म्हणजे कायदा हातात घेतला, म्हणजे पण ज्यावेळी आपण त्यांना भेटायला जातो इतके ते असे मृदू बोलायचे, इतके मायाळू बोलायचे, म्हणजे जेवण जेवणाचं वगैरे विचारायचे असे, म्हणजे प्रत्येकालाच व्यक्तिगत काय मला असं नाही, कोणी जाईल त्या माणसाला ते खूप प्रेमाने बोलायचे, अरे चहा द्या रे ह्यांना, असं घरातल्यांना सांगायचे.
हं, हं. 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 हो. हं. बरं. हं, हं.
खूप चांगला माणूस एकदम म्हणजे. आणि तो आम्हाला बघायला मिळाला, म्हणजे अनुभवायला मिळाला, भाग्य म्हणावं लागेल खरं तर.
तुमचं भाग्य तुमचं भाग्य म्हणावं लागेल.
आणि आमच्या एक जिल्ह्यातला माणूस, म्हणजे खरं तर बापू बिरूंच्या बाबतीमध्ये सुद्धा अशा दंतकथा तयार झाल्या होत्या, म्हणजे ते सुद्धा भाग्य त्यांना लाभलं.
हं. हं, हं.
दंतकथा, एखाद्याबद्दल दंतकथा तयार होणे, सकारात्मक दंतकथा, हे सुद्धा भाग्य आहे.
कथा होणं. हं. बरोबर.
आणि ते बापू बिरू वाटेगावकर आप्पांना लाभलं.
एखादी कुठली दंतकथा सांगू शकाल त्यांच्या बाबतीतली?
त्यांच्या बाबतीमध्ये म्हणजे कसं होतं माहिती आहे का, म्हणजे तुम्हाला आता सांगतो की काही प्रसंग त्यांच्या बाबतीत घडलेले होते.
हं. हं.
उदाहरणार्थ आता समजा एखाद्या गावामध्ये, म्हणजे सांगतो आता तुम्हाला, ही दंतकथा म्हणण्यापेक्षा ही घडलेलीच कथा आहे.
हं. बरं सांगा. हं.
त्यांच्या गावची एक माहेरवासीन होती, ती घाटावरच्या एका गावामध्ये तिचे दीर तिला खूप त्रास द्यायचे.
हं, हं. बरं.
मग ती एकदम अशी वैतागून गेलेली पाक.
हं, हं, हं.
मग एक दिवस एवढं की ते आले रात्रीचे ते दीर, तिने तिच्या नवऱ्याला आणि तिला बी मारहाण केली. बारकी पोरं होती, ती रडायला लागली ते बघून.
हं. बरं.
मग ती त्या म्हणजे घाटावरनं खाली डोंगर वगैरे उतरून गावात गेली.
हं, हं, हं.
योगायोगाने त्या दिवशी आप्पा बोरगावला आले होते. मग ते आप्पांच्या घरी तिची आई त्यांना घेऊन गेली, आई वडील त्या मुलीला.
अच्छा. हं, हं. हं.
मग ते म्हणले ठीक आहे, तुझं घर फक्त कुठं आहे तेवढं सांग मला म्हटले.
हं.
तुझं तू जा, आज काय जाऊ नको, मुक्काम कर, माझं मी बघतो.
हम्म.
ती मुलगी घरी जाय जाईपर्यंत आप्पाने सगळे सवंगडी गोळा केले त्यांचे साथीदार आणि त्या गावात गेले आणि तिथं जाऊन मग बार काढले त्यांच्या घरापुढं आणि सांगितलं ती माझी बहीण आहे, इथनं पुढं जर तिला काय त्रास झाला तर गाठ माझ्याशी आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर कधीही त्या माऊलीला त्रास झाला नाही.
अच्छा.
म्हणजे ही घडलेली गोष्ट आहे. त्यानंतर म्हणजे तिचं म्हणजे तिच्या नवऱ्याला बी त्या दिराने सा त्रास दिला नाही, तिलाही त्रास दिला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता त्या तिची मुलं आहे ती ती पन्नाशी वगैरे क्रॉस केले त्या माणसाने.
हो.
ती जे लहान बाळ जी रडणारी होती मुलं पाच सात वर्षाची, ती सुद्धा आता मोठी पन्नाशी क्रॉस केली ती.
हम्म. हम्म. हो, हो.
इतकं म्हणजे असे अनेक ठिकाणी म्हणजे आणि ते म्हणजे अशी कामं करायची, म्हणजे गोरगरिबाला जिथं अन्याय आहे तिथं पोचायचं आपण, आवाज उठवला आणि प्रत्यक्ष कार्य केलं.
हम्म. अन्यायाच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला.
म्हणजे हे आजचे जे आपले कार्य म्हणजे लोक आपण म्हणतो हे थेट डायरेक्ट ते गेले आप्पा, आणि आप्पाने डायरेक्ट तिथं जाऊन तिथल्या लोकांना म्हणजे अभय दिलं, विश्वास दिला त्या लोकांना आणि बाबा मी आहे, मी सोबत आहे, हे फार मोठं त्यांचं हे होतं.
हम्म. विश्वास दिला. हम्म.
आणि असे हजारो लोकांना त्यांनी आप्पाने मदत केली
नक्कीच ते त्यांचं फार मोठं काम समाजामध्ये पण आहे.
आहे आहे आहे.